नको बाबा, तसं असतं का?
पोरं हाणते.
अगं पोरं हाणते ते ना.
टिकली तुझी पडलेली.
हा.
व्हिडिओ काढ ना आमच्या मम्मीचा, मला व्हिडिओच काढा येत नाही नीट. काढते का? काढते व्हिडिओ.
येतो का शुभ्राला काढ.
हा.
आमची वांगीची आजी यायची की आता?
अयो, तो खाय का?
वांगीची आजी यायची की मला फोन आला.
हा नाही बोलणार व्हिडिओत मी.
ते बघ.
अयो
अयो, तो बघती यो.
शुभ्रा, वांगीची आजी यायची.
हे बघ, हे बघ, हसती हस.
कोण आहे?
सुभ्रा.
शुभ्रा आहे.
वांगीची आजी यायची, मला फोन आलता सकाळी. वांगीची आजी आजी मला म्हणली आमची शुभ्रा आली का तुमच्या इथं?
अशी म्हणली.
हं.
नाही जायची म्हणजे.
आम्ही जायचोय वांगीला परवा दिवशी. आजीने फोन केलता मला. आजी म्हणली शुभ्राला घेऊन या, म्हणलं बर.
उयू. तू
काय म्हणली आजी?
सुटलं होते मनीषा फट.
धपाट. सकाळी मावशीने धपाट दिले मला. आणि ही वा महागुरु कधी घेऊन आले माहिती का? 5 वाजता. काय म्हणली होती आजी?
आई म्हणली ते जाता जाता शाळा सुटल्यावर दे म्हणून.
जाता जाता शाळेत जाता जाता ती म्हणली होती का शाळेत ना घरी सुटल्यावर जाता जाता ती म्हणली होती?
हा.
कधी म्हणली होती?
म्हणली होती कधीतरी म्हणा, पण आता दरांदा पाट.
मावशीने सकाळी धपाटे दिली तर हे आमचे साहेब आहेत ना, सगळ्यांनी खाऊन झाल्यावर घरी जायच्या टायमाला शाळा सुटली आता. हा सरांनी आणलंय बघा धपाटे. जरा आता तू खा आता.
लयच भेटतात मम्मीला.
<laughs> दाखव सगळ्यांना धपाटे कसले केलं आजी. तिकडे व्हिडिओ मध्ये जाऊ.
धपाट दिलाय आणि खायला लावलाय नाजूकाने.
अहो आम्ही लाडू केलेला तरी दावा
ही आमची मम्मी, ही आमची नानी आणि इकडे आमची मम्मी नानी लाडू खातात.
आणि आतमधल्या बी दाखवा, नाही तर आमच्यावर जर कोप केली ना त्यांनी, संप केला ना उद्या ताईने, तर मग आमचं काय खरं नाही. जा लवकर दाव.
आणि आमच्या काकू जर नाही दाखवलं तर संप असतोय.
संप
काकू डायरेक्ट संप.
एक तर कालच संप मिटावला त्यांनी.
काकू म्हणतात, अहो सुट्ट्या नाही झाल्या तर येऊ वाटा ना.
काय करायचं, दिवाळीच्या सुट्ट्या नको आहे तिला. सगळ्याच घरी राहतात का नाही.
काकू ही खारी कण खोबरं आहे ना.
त्याचे लाडू करायचे आपल्याला.
ही बारीक केलेलं आहे, ही काय म्हणतात त्याला, भाजलेलं आहे ना.
काजू हे काय भाजले की काजू डिंक खाली बदाम आहेत तर ही बदाम आणि ह्याच्या खाली काजू इकडं आहे का इकडं असं खाली भाजतंय ते.
पोहते पोहते राहू दे.
गरम आहे ना.
गरम आहे ना. हां, आणि इकडे हे काकू भाजते ते.
हम्म.
आणि इकडे आणखीन काकू हे काय केलंय?
अरे ते आपलं मसाला करायचा आहे ना, त्याच्यामुळे ते खोबरं बारीक करून ठेवलंय पण.
हां हां, ते तळलेलं खोबरं डायरेक्ट बारीक केले का?
हम्म हम्म
आणि ही सामान मसाल्याचं ते आता मम्मी थोड्या वेळाने डंक्यात हे करेन दुमलन.
हम्म लाईट गेली होती त्याच्यामुळे ते राहिलं.
हां, आणि आता काय संप होणार नाही.
आता नाही होणार.
त्याला काय काम नाही.
आता नाही व्हायचं संप.
हा.
हाय मम्मी, आता नाही व्हायचं संप.
आता नाही, आता सगळे धावले. आता एकदा व्हिडिओ काढा आमचा थोडा इंस्टाग्राम वर.
आपण हळकुंड फोडलं दे.
ही मला ना व्हिडिओग्राफर पगार घ्यावा लागेल आता.
एक दोघ एवढंच राहिलाय कुठ.
हां, त्यात इंस्टाग्रामचा एक व्हिडिओ झाला पाहिजे ना.
हा, नाही झाला तर तुला मग दुसरं लाडू बांधायला करू.
हो, मी ठेवते फोन. Bye bye.